भक्त हो, आज गणेश चतुर्थी आहे आणि गणेश चतुर्थी विशेष आज मी तुम्हाला गणेश चतुर्थी कथा, गणपती स्थापनेची पौराणिक कथा सांगणार आहे. एकदा काय झाले, माता पार्वती स्नाना अगोदर जाण्यापूर्वी आपल्या शरीरातील मळापासून एक सुंदर असे बालक त्यांनी निर्माण केले व त्याचे नाव गणेश असे ठेवले. पुत्र गणेश माता पार्वतीची सर्वाज्ञा पाळत असे. एकदा असेच काय झाले, माता पार्वती नेहमीप्रमाणे स्नान करण्यासाठी तयार झाल्या आणि आपल्या मुलाला आज्ञा केली की मी आंघोळ करून बाहेर येऊसपर्यंत आत कोणालाही येऊ देऊ नकोस, असे सांगून माता पार्वती स्नान करण्यासाठी आत निघून गेल्या. थोड्या वेळाने भगवान शिवशंकर तिथे आले आणि ते आत जाण्यास निघतात. तोपर्यंत बालगणेश त्यांना रोखवतो आणि म्हणतो, माझी आई आत स्नान करत आहे आणि माझ्या आईची आज्ञा आहे की आत कोणालाही येऊ द्यायचे नाही, त्यामुळे मी माझ्या आईने सांगितलेल्या आज्ञेचे काटेकोरपणाने पालन करत आहे. त्यावर भगवान शिवशंकर म्हणतात, पार्वती ही माझी पत्नी आहे, मला आतमध्ये जाऊ दे. पण बालगणेश मात्र ऐकायला तयार होत नाही. तो त्यांना अजिबातच आत जायचं नाही असं सांगतो. खूप समजावून देखील बालगणेश भगवान शिवशंकराचे बोलणे ऐकायला तयार नव्हता, तो मान्यच करत नव्हता. त्यानंतर भगवान शिवशंकरला देखील खूप राग आला आणि रागाच्या भरात त्यांनी आपल्या त्रिशूळाने गणेशाच्या मानावर हल्ला केला. बाळगणेश जमिनीवर खाली कोसळला आणि भगवान शिवशंकर आतमध्ये गेले. त्यावर माता पार्वती भगवान शिवांना विचारते, तुम्ही आतमध्ये कसे आलात? मी तर गणेशाला आज्ञा केली होती. यावर भगवान शिवशंकर म्हणतात, मी तर त्याला आत्ता मारलं आहे, तो जिवंत नाही आहे. यावर हे ऐकून माता पार्वती रुद्ररूप धारण करते. तिचा राग अनावर होतो आणि ती त्यांना म्हणते, जेव्हा तुम्ही माझ्या मुलाला पुन्हा जिवंत कराल त्यावेळीच माझा राग शांत होणार आहे, अन्यथा नाही होणार. शिवजींनी माता पार्वतीला खूप समजवण्याचा प्रयत्न केला, हे शक्य नाही. पण माता पार्वती ऐकण्यास तयारच नव्हत्या. सर्व देवलोक तिथे जमा झाले. सर्वांनी देखील माता पार्वतीचे मन वळवण्याचा प्रयत्न केला, परंतु माता पार्वती कोणाचीच ऐकले नाही. ती फक्त आपल्या मुलासाठीच हट्ट धरून बसली. शेवटी भगवान शंकरांनी विष्णूजींना आज्ञा केली की तू एका मुलाचे डोके आण, पण त्याची आई त्याच्या पाठीशी झोपली असेल. मग भगवान विष्णूंनी गरुडजींना आज्ञा केली की तू अशा मुलाचे डोके आण की त्याची आई त्याच्या पाठीशी झोपलेली असेल.
गरुडजींनी खूप शोध घेतल्यानंतर त्यांना एका जंगलामध्ये एकच हत्ती सापडला की त्याची आई त्याच्याकडे पाठ करून झोपलेली होती. गरुडजींनी लगेचच त्या मुलाचे मस्तक घेऊन भगवान शिवशंकराकडे आले. त्यावर शिवशंकरांनी ते मस्तक श्री गणेशाच्या शरीराला जोडले आणि आपल्या शिव गणेशाला जीवनदान दिले. तसेच आजपासून कोणत्याही कुठल्याही पूजेमध्ये श्री गणेशाची पूजा पहिली केली जाईल असे वरदानही दिले. त्यामुळे भक्त हो, कोणतेही काम करायच्या अगोदर श्री गणेशाचा आशीर्वाद, श्री गणेशाची पूजा आवर्जून करावी, अन्यथा त्या कामाचे फल आपल्याला मिळणार नाही. आपण जर श्री गणेशाचा आशीर्वाद, त्यांची पूजा करून काम केले तर संपूर्ण फळ आपल्याला नक्कीच मिळणार आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेशाचे लाडके भक्त आपल्या बाप्पाला अगदी हौसेने ढोल ताशांच्या गजरात, टाळ्यांच्या गजरात, घंटा निनादात अगदी आनंदाने आपल्या घरी आणतात आणि त्यांची स्थापना करतात. तर भक्त हो, ही स्थापना 1.5 दिवसाची, 5 दिवसांची, 7 दिवसांची, 9 दिवसांची, 11 दिवसांचीही असू शकते. प्रत्येकजण आपापल्या परीने गणपती बाप्पाची स्थापना आपल्या घरी करतात आणि अगदी आनंदाने त्यांची पूजापाठ देखील करतात. श्री गणपती बाप्पाचा लाडका नैवेद्य म्हणजे मोदक आहे. गणपती बाप्पाला मोदक हे खूप आवडतात. लाडक्या बाप्पाची मनोभावे पूजा करून त्यांना घरचे गणपती असतील तर 5व्या दिवशी, 7व्या दिवशी, सार्वजनिक गणपती देखील 7व्या दिवशी ते विसर्जन करतात. तर भक्त हो, आज आपण श्री गणेशाची प्रतिष्ठापना ते विसर्जनामागील श्रद्धा जाणून घ्यायची आहे. यामागील देखील खूप सुंदर अशी पौराणिक कथा आहे. धार्मिक ग्रंथानुसार महाभारताची रचना महर्षी ऋषी वेदव्यास यांनी केली होती, परंतु ते लिहिण्याचे काम श्री गणपतीजींनी पूर्ण केले. या लेखनाचे काम संपूर्ण 10 दिवस चालले. गणपतीजी अहोरात्र या लेखनावर काम केले. काम करतेवेळी गणपतीजींच्या शरीराचे तापमान नियंत्रित ठेवण्यासाठी महर्षी वेदव्यास यांनी त्यांच्या शरीराला मातीचा लेप लावला होता. महाभारत लिहिण्याचे काम हे चतुर्दशीच्या दिवशी पूर्ण झाले असे मानले जाते. काम पूर्ण झाल्यावर महर्षी वेदव्यास यांनी चतुर्दशीच्या दिवशी गणेशाची पूजा केली होती. काम करत असताना श्री गणेश खूप थकले होते आणि लावलेले लेप कोरडे झाल्यामुळे त्यांचे संपूर्ण शरीर आखडलेले होते आणि त्यांच्या शरीराचे तापमान देखील वाढले होते आणि सर्व माती खाली पडू लागली होती.
यावर वेदव्यासजींनी त्यांनी त्यांच्या झोपडीमध्ये त्यांची खूप काळजी घेतली होती. त्यांना खाण्यासाठी पिण्यासाठी सर्व काही त्यांच्या आवडतेचे पदार्थ दिले. त्यांचे शरीर थंड करण्यासाठी त्यांना तलावामध्ये विसर्जित केले आणि तेव्हापासूनच चतुर्थीच्या दिवशी गणपतीला घरी आणण्याची प्रथा सुरू झाली. आणि अशी देखील मान्यता आहे की गणपती बाप्पा चतुर्थीच्या दिवशी घरी येतात आणि आपली सर्व सेवा करून घेतात. त्यांना त्यांच्या आवडतीचे नैवेद्य देखील दाखवले जाते. आणि त्यानंतर भावपूर्ण श्रद्धेने 5व्या दिवशी, 7व्या दिवशी, 10व्या दिवशी, 11व्या दिवशी गणपती बाप्पाचे तलावात पाण्यात विसर्जन केले जाते. तर भक्त हो, अशी आहे गणेश चतुर्थीची कथा आणि गणेशाची जन्मकथा. ही कथा तुम्हाला नक्कीच आवडेल अशी आहे. आणि हो, जाता जाता आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.